म्हणून आपण मनुष्य देहाला आलोय ना, तर या योनीमध्ये आपण मनुष्य देहामध्ये आलोय तर एक तरी पुरुषार्थ साध्य करा. आणि पुरुषार्थ प्राप्त करून घेण्याची संधी आहे. काही काही संधीचं सोनं करतात तर काही काही संधीचे कोळसे करतात. कोळसे संधीचं सोनं करतात. सोनं म्हणजे हे सोनं नाही, संधीचं सोनं करा म्हणजे संधी साधा, संधी साध्य करा. अर्थ लावायला काय जे ते स्वतंत्र असत. अर्थ लावायला एक जण बँकेमध्ये आलं, बँकेत घरी जेवण करून आलं फुल, दुपारचे अकरा साडे अकरा वाजलेले आणि त्यांनी लाईन बघितली. हे म्हणलं एकाला दहा मिनिटं म्हणलं तरी एक दीड तास लागतंय बुवा. ते म्हटलं त्यापेक्षा बसू ना आपण बँकेत कुठंतरी, ते खुर्च्या असतात, बाकडे असतात, ते गेलं आणि त्या बाकड्या अर्थ लावायला जे ते स्वतंत्र आहे याच्यासाठी सांगतोय मी. ते बाकड्यावर बसलं, बसल्या बसल्या बँकेतले बोर्ड वाचत होतं, किती ठेवल्यावर किती होतात, ज्येष्ठ नागरिकाला किती, सामान्य नागरिकाला किती, किती वर्षांनी दुप्पट होतात, सगळं वाचत होतं. आणि वाचता वाचता इशीची हवा आली. बँकेमध्ये आता इशीच आहे ना, आली आणि बसल्या बसल्या झोपलं, डायरेक्ट झोपलं ते बाकड्यावर डायरेक्ट झोपलं. बरं चांगले कडक कपडे होते, कडक टोपी होती, दोन चार अंगठ्या बोटात. लोकांना वाटलं काही चक्कर वगैरे आली असेल म्हणून झोपले असतील ते. ज्याला पैसे ठेवायचे होते ठेवले, ज्याला काढायचे होते त्यांनी काढले. बँक बंद होण्याची वेळ आली, कॅशियरनी सगळे पैसे मोजला, सगळे ते जमा केले, दोन चार कुलपं लावले, सिक्युरिटीच्या हातात चावी दिली. हे तिथंच झोपलेलं. हे जर बसलेलं असतं बसलेलं असतं तर सीसीटीव्हीत दिसलं असतं, पण बाकड्यावर डायरेक्ट झोपलेलं असल्यामुळे हे काही दिसलं नाही. सिक्युरिटीच्या हातात चावी दिली, ते सगळे आपापल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी ते साफसफाई करणारे, झाडणारे वगैरे ती मंडळी आली. ते सिक्युरिटीनं कुलूप उघडलं, चला झाडून घ्या, फरशी पुसून घ्या. ते झाडणारे झाडत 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 तिथपर्यंत आले. ते महाशय झोपलेले. हे म्हणलं कधी आले हे? ते झाडणाऱ्याने झाडू तिथं टाकला. साहेब साहेब इकडे या साहेब. साहेब म्हटले आपापली कामं करा, फरशी पुसून घ्या, ते टेबल पुसून घ्या, झाडून घ्या, आपापली कामं करा. ते म्हटलं तुमचंच काम सांगतो, इकडं ते या. माझं काय काम सांगतो, रात्रभर तो डोळ्यात तेल घालून मी इथं जागा आहे म्हटलं, इकडं ते या ना. मग ते आलं बघ खाकी कपड्यावर काठी फिरवत काठी फिरवत आलं. काय काम आहे? ते म्हणलं कधी झोपलंय? त्या बाकड्यावर झोपलेलं खरंच बघितलं.
ह्यांनी तर श्वासच टाकला. हे म्हणला हे म्हणला मॅनेजर साहेबाला सांगू नको. आणि त्याच्या हातात काठी होती ना, त्यांनी अशी काठी गरगर फिरवली, बाकड्यावर अशी अशी आदळली. काठी आदळल्याबरोबर ते झोपलेलं होते ते जाग झालं आणि डोळे चोळतच म्हणलं, कोण आहे रे? त्याला रागच आलता. डोळे उघड, डोळे उघड. बँक पैसे ठेवायला असते, काढायला असते का झोपायला असते? ते म्हटलं, तू किती वर्ष झालं बँकेत काम करतोय, झोपणार म्हणतोय. हे म्हटलं तेरा चौदा वर्ष झालं बँकेत काम करतोय. ते म्हटलं तेरा चौदा वर्षात एकदा तरी बोर्ड वाचायचे म्हणला हे बँकेत लावलेले. ते म्हटलं मीच लावलेत ना. अरे तू लावले पण वाचले का कधी? ते म्हणलं कोणचा वाचायचा? ते म्हणलं इथला वाच बरं. तर तिथं लिहिलं होतं, यहाँ सोने से लोन मिलता है. सोने से म्हणजे हे सोनं नाही घेतलं त्यानं. ते म्हटलं सोने से. ते म्हणलं रात्रभर झोपलोय, चल लोन दे मला. अर्थ लावायला काही जे ते स्वतंत्र असतात. संधी साधा याचा अर्थ असा आहे गाडगे महाराज, संधीचं सोनं करा, संधी साध्य करा.